असं म्हणतात की कुत्रा हा माणसाचा चांगला मित्र असतो. ही फक्त म्हणण्याची गोष्ट नाही, तर हे खरं असल्याचा प्रत्यय आपल्याला अनेकदा येतो. पण तुम्ही कधी असा कुत्रा पाहिलाय का की जो स्वतः बाजारात जाऊन त्याच्या मालकासाठी भाजी खरेदी करतो? चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नुकताच एका ट्विटर अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये एक कुत्रा चक्क शॉपिंग करताना दिसत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एका महिलेने जमिनीवर भाजीचं दुकान थाटलेलं दिसत आहे. तेवढ्यात एक कुत्रा टोपली घेऊन तिथे पोहोचतो. मग कोणती भाजी घ्यायची हे ते पायाने सांगतो. तो गोल आकाराच्या फळाकडे पाय दाखवतो आणि एक एक करून ती महिला त्याला टोपलीत ही फळं ठेवते. शेवटी ती महिला त्याच्या टोपलीत उरलेले पैसे ठेवते आणि तो कुत्रा ते घेऊन निघून जातो. अनेकांनी कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओवर दिल्या आहेत. एकाने म्हटलं की देवाने श्वान बनवले आहेत जेणेकरून ते आपल्याला रोज आनंद देऊ शकतील. एकाने म्हटलं की हा त्याने पाहिलेला जगातील सर्वात सुंदर व्हिडिओ आहे. आणखी एकाने म्हटलं की कुत्रा खूप हुशार आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.